माझ्या या कार्यकर्त्यांना, जास्त भाषण करणाऱ्या कार्यकर्त्यांना विनंती, जसं आपण मागच्या वेळेला 26,000चा इथला लीड दिला, त्याच्यापेक्षा जास्त लीडनी समोरचा उमेदवार कोण आहे, त्यांचं काम काय असेल त्यांचं काम ते करतील. निंदा टिप्पणी करण्यापेक्षा त्यांचा पक्षाचं काम ते करतील. आपल्या पक्षाचा आपला उमेदवार चांगला आहे, आपण लोकांपाशी पोहोचला पाहिजे का उमेदवार आमचा बाबा तिथं लोकसभेमध्ये चांगले प्रश्न मांडतो आणि त्याच्यामुळे त्यांना ते पुरस्कार भेटतो. की असं ते आम्ही कामं पण त्यांच्या माध्यमातून आपण ते पेपरला बघत असेल तर भरपूर कामं नाही केलेली या मतदारसंघामध्ये. तर परत माननीय शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्यांना परत ती संधी दिली आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये एक चांगला काम लढवता कार्यकर्ता म्हणून आपण सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो का काय मतभेद असतील साहेब ते बोलायला पाहिजे, मतभेद असतील आपण ते मतभेद लोकसभेला मागच्या वेळेला पण नाही मानलं, या वेळेला पण मानत नाही. काय थोडीफार गडबड विधानसभेला होते साहेब, मागच्या मी तुम्हाला बोललो तर आमचे शिवसैनिक साहेब काम करतात, काही अडचणी असतील, पोलीस स्टेशन असेल, शासकीय कार्यक्रम असेल तिथं आमच्या निवडून अडवणूक होते तशी आम्हाला. जसं आता तुम्ही महेंद्र शेठ थोके चांगला उमेदवार, तुम्ही जो उमेदवार फिक्स दिला त्याच्यामुळे आता काही कामं ते करतात, बघतो आम्ही काही काही भागामध्ये कोणची केस झाली असेल, कुठे असं काम असेल काय असेल तर ते तिथे जातात किंवा काय कार्यक्रम असेल ते बोलवतात. नाही आम्हाला, मी मागच्या वेळेला तुम्हाला बोलवलो त्या वेळेला का आम्हाला उमेदवार फिक्स द्या, तर आयत्या वेळेला 13-14 उमेदवार असतात, उमेदवार इच्छुक होतात, तर प्रत्येकाला वाटतं का 26,000 लीड बसला तर मी पण त्यातमध्ये गेलो तर तिकीट भेटलं, मी पण निवडून येईल काय. तर त्या आशेने लोकसभेला साहेब चांगलं काम करतात काय. आणि माझी बातमी पहिल्याच त्यांना माझी बातमी दिली मी खासदार साहेब ह्या मतदारसंघामध्ये चांगल्या मतांनी निवडून येतील काय. कारण माझ्या एक कर्जतमध्ये काही माझे नातेवाईक आहे, काही दोस्त मंडळी आहेत, मी फोनवरून सगळी वार्ता घेतो सर्व काय. तर त्यांनी मला सांगितलं आहे आपल्याला शिवसेनेला तिथशी भरपूर चान्स आहे, शिवसेनेचे बीजेपीचे सर्व कार्यकर्ते आपल्याला Marathi काम करतील. आणि चांगली गोष्ट आहे आज का आमचे 3 वेळा इथं आमदार झालेले साटम साहेब सुद्धा बीजेपी मधून यावेळेला आपल्या बरोबर आहेत आणि बीजेपी बरोबर असल्यामुळे ते पण बरोबर आहे. तर चांगला या मतदारसंघामध्ये जसं रामशेठ ठाकूर बोलले 2 लाखांनी आम्ही लीड देऊ, त्यांच्या तोंडात साखर भरू काय. तर त्याकरता आपण आमच्या गावातल्या ग्रामस्थांना शिवसेनेला विनंती करतो काय कालांतराने काय कळत नकळत काय चुका घडतात साहेब, हे सगळे सांगण्यासारखे नाहीये काय. तर त्यावेळेला आपल्या या वार्डमध्ये रामशेठ बोलले 2 लाख, तर 2 लाखामध्ये अजून वाढ होणार, त्यातमध्ये आपण अनेक पक्ष असतात त्यांचा त्यांच्यात ते काम करतात. आपला आहे तशी समोरच्या उमेदवारापेक्षा कमसे कम 500 ते 600 मताची इथे आपला लीड झाला पाहिजे, अशी सगळ्या शिवसेना कार्यकर्ते इथे बसले उभे, शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, आता नवीन जे पदाधिकारी गेले ते असतील, तर माझी सर्व शिवसेनेला विनंती आपल्या गावातल्या काय तर आपण चांगला उमेदवार आहे आपला, आणि त्यावेळेला एक सरदार आपला आपण गडाव पाठवला आहे, त्या गडाच्या खाली आता निवडून लढाई आलेली, आता लढाई आपला सर एक सरदार आपला गडावर बसलेला आहे, तर त्याला परत ते 5 वर्षे परत त्या गडावर बसला आणि त्याची 5 वर्षे पण त्याच गडावर बसतील, म्हणून त्याकरता आपण सर्व आता लढाई आली, लढाई म्हणजे निवडणूक आली, आता लढाई आली, आपण सर्व शिवसैनिकांनी आणि साहेब आमचे कार्यकर्ते हे शिवसैनिक हे आमचे कार्यकर्ते, शाखा प्रमुख आमचा कार्यकर्ता, ते मुलात आमचे कार्यकर्ते, तर त्यामुळं महेंद्र बोलतात जास्त काय बोलू, तर माझी सर्व बाकीचे त्यांच्या त्यांच्या गावामध्ये बोलतील, माझ्या गावातल्या सर्व मतदारसंघातल्या लोकांना शिवसैनिकांना विनंती का आपण जास्तीत जास्त वोटिंग आपल्या गावात देऊन त्यांना विजयाला आपण मदत करूया, एवढं बोलून माझ्या भाषण संपवतो. जय Jai Maharashtra.